पाठक सर आमच्यासोबत आहे. सर, लोकमतमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
खरं तर निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती प्रचाराची संपलेली आहे. आता उद्या उद्या जे आहे ते मतदान आहे. नाशिक महानगरपालिकेची जर परिस्थिती बघितली तर एकशे बावीस जागा ज्या आहे त्या होत्या. भारतीय जनता पार्टीने स्वबळाचा नारा दिला, तर महाविकास जी आघाडी होती यामध्ये काँग्रेस असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल ही सोबत होती. मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राष्ट्रवादी सोबत युती केली.
नमस्कार. सर्वप्रथम मला असं वाटतं की आपण याच्याकडे जरा वेगळ्या भूमिकेतून बघितलं पाहिजे की ज्यावेळेस ज्यावेळेस निवडणुका येतात, म्हणजे आपण दोन हजार सतराचा जर आपण निवडणूक काळ बघितला तो वेगळा होता. त्यावेळेस जरी भाजप शिवसेना एकत्र निवडणुका लढल्या राज्यामध्ये, त्याच्यानंतर ते नाशिक महापालिकेमध्ये पण जेव्हा जेव्हा इलेक्शन झाल्या तेव्हा भाजपाची पूर्ण सत्ता आली. महापालिकेच्या इतिहासात प्रथमच असं घडलं होतं. पण त्याच्या उत्तरार्धामधलं जे राजकारण जे फिसकटलं राज्यस्तरावरचं ते आपण बघितलं होतं. आणि आता आत्ता जे दोन वर्षापूर्वीचं राजकारण घडलं ते आणखी वेगळं झालं की आता शिवसेना दोन झाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस दोन झाल्या आणि स्थानिक पातळीवर त्याचा एकंदर परिणाम झाला. आता आपण बघितलं तर जेव्हापासून राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन शब्द प्रचलित झाले. आता महायुती म्हटले की भाजपा, शिंदे सेना किंवा आपण एकनाथ शिंदेचा गट आणि अजित पवार गट असं आपण म्हणतो. आणि महाविकास आघाडी म्हटली की काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे गट आणि अलीकडे त्यांच्यामध्ये मनसे जॉईन झालेला आहे. जेव्हापासून निवडणुका अशा येतात म्हणजे राज्याच्या विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर तेव्हापासून दरवेळेस असं एक घोषणा केली जाते की महायुतीने निवडणूक लढणार, महाविकास आघाडी निवडणूक लढणार. पण नाशिकमध्ये किंवा आता ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस हाच नारा होता. पण आपण असं बघितलं प्रत्यक्षात होत नाही. भाजपा ही मित्रपक्षांना बरोबर घेत नाही असं एकंदर चित्र होतं. आणि आपण पाहिलं तर महा नगर महा नगरपालिकेच्या आता निवडणुका झाल्या त्यात राज्यामध्ये बहुतांशी ठिकाणी भाजपा स्वतंत्र होत्या, त्यांची युती नव्हती. नाशिकमध्येही स्थानिक पातळीवर फार वेगवेगळ्या युती आपण बघितल्या की काही ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे गटाची काँग्रेसबरोबर सुद्धा युती होती, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या. अशा विसंगत युतीत आपल्याला पाहायला मिळाला. आणि भाजपाने काही ठिकाणी एका शिवसेनेला साथ दिली, एक एक दोन ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला साथ दिली. मात्र एकंदर भाजपाचा नगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा होता. अर्थात ग्रामीण भागामध्ये भाजपाची एकंदर मर्यादा होती, शहरी भागामध्ये तसं नसतं. नाशिक शहराचा जर विचार केला तर चार आमदार जे आहेत ते महायुतीचे, त्यातले तीन भाजपाचे आहेत. आणि साहजिकच गेल्या वेळेस म्हणजे वीसशे सतरामध्ये ज्या महापालिका निवडणुका झाल्या त्याच्यात एकशे बावीस पैकी सहासष्ट नगरसेवक भाजपाचे निवडून आले होते. त्याच्यामध्ये भाजपाचा जो कॉन्फिडन्स आहे तो खूप वाढलेला आहे. आणि भाजपाला असं वाटतं की राज्यात सत्ता आहे आणि भाजपाचे एकंदर जे सगळ्या प्लस पॉईंट बघितले तर भाजपाला असं वाटतं की नाशिक महापालिकेमध्ये हंड्रेड प्लस किंवा शंभरहून अधिक जागा मिळतील. तर त्या दृष्टिकोनातून भाजपाने ही तर खेळी केली. वाटलं होतं महायुती निवडणूक लढवेल, प्रत्यक्षात भाजपाने तसं केलं नाही. आणि आपण बघितलं तर भाजपाने स्वतंत्र लढवली, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी एकत्र निवडणूक लढवली. तरी पण भाजपाला मुळामध्ये एकशे बावीस जागांवर उमेदवार देता आलेले नाही हे पण आपण बघितलंय. पण तरी सुद्धा भाजपा वेगळ्या आणि एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार यांनी एकत्र निवडणुका लढवल्या आहेत.
सर, भारतीय जनता पार्टीने शंभर प्लसचा नारा दिला, एकशे बावीस जागा आहे, मात्र प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जे आहे ते उमेदवार जे आहे चार देताना आले, म्हणजे एकशे बावीसची जागा होती ती एकशे अठरावर आली. मात्र सिडकोमध्ये उमेदवारांना पुरस्कृत करण्यात आलं, त्यामध्ये जे आयरे आहेत त्यांना त्यांचा एबी फॉर्म जो आहे तो या ठिकाणी अवैध पक्षाच्या वतीनं पत्रव्यवहार केला गेला की बुवा हे भाजपचे उमेदवारच नाहीये. मुकेश सहाने यांचं जे प्रकरण झालं की त्यांचा जो उमेद एबी फॉर्म जो होता तो बाद करण्यात आला. म्हणजे एका बाजूला त्यांना उमेदवार देता येत नाही, दुसऱ्या बाजूला दिलेले उमेदवाराचा एबी फॉर्म बाद होतो आणि दुसऱ्याला पुरस्कृत अपक्षाला पुरस्कृत करावा लागतो.
हा, निवडणुकांमध्ये अशा प्रकारचे घोळ होत राहतात, परंतु भाजपासारख्या जे भाजपाच्या वतीने म्हटलं जातं की शिस्तबद्ध पक्ष आहे, तर त्याच्यामध्ये बिलकुल हे अपेक्षित नव्हते. आणि विशेषतः गिरीश महाजन यांनी मागच्या ज्या पद्धतीने निवडणूक हाताळली होती तर ते बघता आता असं अपेक्षित नव्हतं. काय झालं, राज्यामध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर जे लोकसभेच्या नंतर जे आपण वातावरण बघितलं की लोकसभेच्या वेळेस एक वातावरण होतं, त्याच्यामुळे विधानसभा सुद्धा कुठंतरी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल जाईल असं वातावरण होतं. पण जेव्हा राज्यामध्ये भाजप आणि महायुतीची सत्ता आली त्यानंतर अचानक वातावरण बदललं आणि स्थानिक पातळीवर मग मात्र जे काही माजी नगरसेवक होते सगळ्यांनी शिंदे सेना असेल, अजित पवार गट असेल किंवा भाजप असेल, तर या सर्व पक्षांमध्ये उड्या घेतल्या विरोधकांनी आणि त्याच्यातही भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या जास्त होती. यावेळेस भाजपाचं कदाचित असं चुकलं असं मला वाटतं की भाजपाने करताना ओव्हर ट्रेडिंग केलं, जसं आपल्याला म्हणता येईल की त्यांच्याकडे सक्षम उमेदवार असताना त्यांनी प्रचंड उमेदवार घेतले आणि घेतल्यानंतर मग प्रत्येक इच्छुक उमेदवार आपल्या पद्धतीने आपले फोर्स लावत असतो आणि अशा वेळी मग ते गडबड गोंधळ होत राहतात. तर भाजपाने या नादामध्ये असं झालं की असं कधी घडलं नव्हतं की आजपर्यंत भाजपाचे एबी फॉर्म हे भाजपाच्या पक्ष कार्यालयातून दिले जात होते. यंदा प्रथम असं घडलं की गुपचूप कुठेतरी फार्म हाऊसवरून चालले होते, मग त्याची कुणकुण आमदार सीमा हिरेंना लागली, मग त्या तिथं गेल्या, तिथं वाद झाला, मग ते जे एबी फॉर्म पळवले गेले ते परस्पर भरले गेले आणि नंतर अधिकृत उमेदवार घोषित केले गेले. आत्ता आपण जो उल्लेख केला मगाशी की कैलास अहिरे यांच्या पत्नी म्हणजे माजी नगर अलका अहिरे म्हणून आहे सिडकोमध्ये, तर त्यांना उमेदवारी घोषित केली, परंतु त्यांच्या अगोदर त्यांनी अगोदर फॉर्म भरला होता म्हणून त्यांना कमळाचं चिन्ह मिळालं. पण ज्यांना नंतर अधिकृत उमेदवारी घोषित झाली त्या पुष्पावती पवार म्हणून आहेत, तर त्यांना मात्र अपक्ष निवडणूक लढवायची वेळ आली. असाच प्रकार थोडासा प्रभाग एकोणतीस मध्ये मुकेश शहाणे यांच्या बाबतीत घडला होता. मात्र त्या ठिकाणी आता जे भाजपमध्ये शिवसेनेतून दाखल झालेले आहेत आपले सुधाकर बडगुजर, त्यांच्या चिरंजीवांसाठी त्यांनी प्रतिष्ठेचा प्रश्न केला आणि तिथले मुकेश शहाणे जे माजी नगरसेवक होते त्यांना अधिकृत उमेदवारी असून सुद्धा त्यांना मात्र हकलपट्टी करण्यात आली. त्याच्यामुळे भाजपाचा हा ओळ झाला आणि एकच नाही तर बरंच पाच ते सहा ठिकाणी भाजपाने डबल एबी फॉर्म भाजपकडनं दिले गेले. म्हणजे अगोदर मिळालेले फॉर्म हे परस्पर उमेदवारांनी दाखल केले आणि पक्षाकडून उमेदवारांची घोषणा नंतर झाली. मग ज्या अगोदर ज्यांनी अर्ज दाखल केले त्यांना माघार घ्यायला लावले, काही ठिकाणी माघार घेतली गेली, काही ठिकाणी घेतली गेली नाही. त्याच्यामुळे दोन उमेदवार आता भाजपाला पुरस्कृत करावं लागले. भाजपाने एकशे बावीसचा जागा लढवायच्या होत्या, हंड्रेड प्लसचा नारा होता, पण बघितलं तर एकशे अठराच जागा लढतायत, त्यातले दोन जागांवर त्यांना उमेदवार पुरस्कृत करावं लागलं. आणि जसं आता आपण म्हणालो की जुन्या नाशिकमध्ये प्रभाग चौदा हा एक दुबई वॉर्ड म्हणून नाशिकातला एक परिचित वॉर्ड आहे की एके ठिकाणी असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी काही धनिक वस्ती आहे, मुस्लिम कम्युनिटी मोठ्यापैकी आहे आणि त्या ठिकाणी झोपडपट्टी पण आहे आणि त्या ठिकाणी पैसे खूप वाटले जातात, त्याला त्याला दुबई वॉर्ड म्हणतात. पण या ठिकाणी मुस्लिम बहुल एरिया आहे, त्याच्यामुळे त्या मागच्या वेळेस त्या ठिकाणी शिवसेनेला चांगला उमेदवार मिळाला होता, ते आजही आहेत, परंतु भाजपाला मात्र या मतदारसंघामध्ये उमेदवार मिळाला नाही. एक दोन उमेदवारांना त्यांनी बळजबरी घोड्यावर बसवलं होतं, पण त्यांनी पण नंतर इच्छा त्याची दाखवली नाही. त्यामुळे एकशे बावीस जागा असून सुद्धा भाजपा मात्र एकशे सोळा जागा लढवत आहेत, हे वस्तुस्थिती आहे.
नक्कीच सर, खरं तर याच दरम्यान सर जो प्रचारांचा धडाका होता तो मोठ्या प्रमाणात होता. सभा, रॉयल सभा व म्हणजे या मोठ्या मोठ्या सभा घेण्यात आल्या, रोड शो करण्यात आले. यामध्ये ठाकरे बंधूंची सभा झाली, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचं तेच व्यासपीठ, तीच फक्त बॅनर बदलले, त्याची बातमी देखील आपण केली होती. खरं तर ज्या दोन म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा मनसेचं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा काय इफेक्ट पडू शकतो, कारण की ह्या सगळ्यांच्या नंतर जी शेवटची सभा झाली ती होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची.
मला असं वाटतं की सभांचा इम्पॅक्ट होतो नाही असं नाही, पण खूपही होत नसतो. जो होतो तो स्थानिक प्रश्नांवर खूप होतो. मी थोडं बायफर्केट करतो, मतभिन्नता असू शकते, पण जे मला दिसलं ते असं दिसलं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सभेविषयी खूप क्रेज होती, कारण दोन बंधू बावीस वर्षानंतर नाशिकमध्ये बोलणार होते, त्यामुळे त्यांच्याविषयी खूप उत्सुकता होती. विशेषतः राज ठाकरे यांच्याविषयी फार उत्सुकता होती, कारण जेव्हा दोन हजार बारामध्ये नाशिक महापालिकेमध्ये मनसेचे चाळीस नगरसेवक निवडून आले आणि महापालिकेच्या इतिहासात एका पक्षाचे लार्जेस्ट चाळीस नगरसेवक निवडून आले, बहुमत नाही मिळालं पण चाळीस नगरसेवक निवडून आले, ही मोठी संख्या होती. आणि त्यावेळेस मनसेचं आयुष्य पण कमी होतं आणि महापालिकेची पहिली सत्ता ही महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंना नाशिकने मिळवून दिली, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं खूप अपेक्षा होत्या.
आणि याच नाशिकने तीन आमदार दिले होते
हा, याच नाशिकने तीन आमदार पण मनसेला दिले होते, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी अपेक्षा होती.
एकाच वेळेस.
उद्धव साने उद्धव सेना किंवा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कडनं पण खूप अपेक्षा होती की ते खूप मुद्दे मांडतील, पण थोडंसं त्याच्यामध्ये असं जाणवलं की स्थानिक प्रश्नांपेक्षा राज्यस्तरीय राजकारणाचा त्याच्यामध्ये जास्त बोलबाला झाला. मग भाजपाचा ते धर्मांतराचा त्या धर्माचा बुरखा फाडणं असो किंवा अदानी अंबानीला जमीन देण्याचा विषय असो, हे किंवा अकोटला काय घडलं, अंबरनाथला काय घडलं, हे इतर विषय जास्त त्याच्यामध्ये आले असं मला वाटतं. स्थानिक विषय एक तपोवनाचा जर विषय तोडला, झाडं तोडायचा, तर अदरवाईज खूप चांगले विषय आले नाही. किंबहुना काही नेत्यांना फीडबॅक चुकीचं करण्यात आलं. उदाहरणार्थ या सभेमध्ये असं सांगण्यात आलं की तपोवनामध्ये वीस हजार झाडं तोडली, मुळामध्ये तपोवनामध्ये अठराशे झाडं तोडायचे आणि ते अजून तोडायचं किंवा नाही याचा निर्णय झालेला नाही, कारण ते हरित लवादामध्ये ती केस आहे, उच्च न्यायालयामध्ये पण एक केस दाखल आहे, अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही.
हरित लवादाला तर
असं असताना तिथे मात्र सांगण्यात आलं किंवा थोडंसं त्याच्यामध्ये जे अपेक्षित मुद्दे होते किंवा या सभेमुळे जी एक हाईप क्रिएट झाली होती, लोकांची एक अपेक्षा होती, ती पुरेशी झाली नाही असं वाटतं. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदेकडनं तसे खूप अपेक्षा होती अशातला भाग नाही म्हणता येणार, परंतु एकनाथ शिंदे यांनी जे भाषण केलं किंवा त्यांनी जे मुद्दे मांडले ते अत्यंत स्थानिक पातळीवरच्या नागरिकांना काय हवं याला अनुसरून त्यांनी मुद्दे मांडले. उदाहरणार्थ नाशिकमध्ये गंगापूर रोड परिसर किंवा पंचवटीचा काही भाग, येथे पूररेषेचा एक प्रश्न आहे की पूररेषा आखली गेली, त्याच्यात हजारो मिळकती अडकून पडल्या आहेत, तो प्रश्न कुठेतरी त्यांनी मांडला. औद्योगिक गुंतवणुकीचा एक विषय होता तो त्यांनी मांडला. किंवा नाशिकमधल्या नऊ मीटर जो रस्त्यालगत ज्या इमारती आहेत त्यांना तीस मीटरपर्यंत हाईटच्या बिल्डिंग बांधायला परमिशन द्यायची, हे थोडे जे सर्वसामान्यांशी निगडीत जे विषय होते ते त्यांनी जास्त हाताळले. त्यांनी राज्यस्तरीय मुद्दा फक्त लाडकी बहीण हा एक मुद्दा त्यांनी हाताळला की ती योजना कधी बंद होऊ देणार नाही, हा एक मुद्दा मुद्दा जर वगळला तर त्यांनी स्थानिक पातळीवर भाषण केलं. असाच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत घडला. देवेंद्र फडणवीस हे शेवटी मुख्यमंत्री, त्यांना विकासावरच बोलणार लागणार, ते विरोधकांवर त्यांनी टीका केली ती फार गंभीर्याने केली नाही किंवा तितकीशी केली नाही टोकाची, पण त्यांनी स्थानिक पातळीवर शेवटी असं की प्रत्येक शहराला एक अस्मिता असते, प्रत्येक शहराची एक अपेक्षा असते आणि नाशिककरांच्या बाबतीत एक नेहमीच असतं की आम्ही मुंबई पुण्याच्या तुलनेत आहोत पण आमचा त्या तुलनेत विकास होत नाही, कारण आमच्याकडे राजकीय नेतृत्वच नाही. आणि जेव्हा दोन हजार सतरामध्ये याच फडणवीस साहेबांनी जेव्हा असं म्हटलं होतं की मी नाशिकला दत्तक घेतो, तेव्हा नाशिककरांनी भरभरून त्यांना मतदान दिलं आणि बहुमत महापालिकेत दिलं होतं. आता लोकांची अपेक्षा अशीच होती की मध्यंतरी खूप टीका झाली की फडणवीसांनी काय केलं, दत्तक हे करून त्यांनी काही नाशिकचं डेव्हलपमेंट केली का, की सगळे प्रकल्प नागपूरला पळवले वगैरे, खूप टीका झाली. पण त्यांनी जे मांडले तेही बऱ्यापैकी नाशिकचे मुद्दे मांडले. विशेषतः कुंभमेळा होऊ घातला, ही फार मोठी संधी होती आणि कुंभमेळ्यामध्ये जे काही पंचवीस हजार कोटींचा आराखडा झालाय त्यातून नाशिक कसं बदलेल आणि गेम चेंजर कसे विषय होतील हे त्यांनी खूप ठसवलं. औद्योगिक गुंतवणूक हा नाशिकांचा खूप जिव्हाळ्याचा विषय, तर त्यांनी एक लाख कोटींची गुंतवणूक कशी नाशिकमध्ये येते, त्यातले पन्नास हजार कोटींचे करार कसे झालेत हे लोकांवर बिंबवलं. आणि स्थानिक विषय, नाशिककरांच्या ट्रॅफिकचा विषय खूप मोठा आहे, तो त्यांनी त्याच्यामध्ये बिंबवला की फार मोठा रिंग रोड होणार आहे, तो एक गेम चेंजर ठरू शकतो. समृद्धी महामार्गाच्या जवळ नाशिक आहे, वाढवण बंदर आहे, हे नाशिकला कसं डेव्हलपमेंटला नेऊन ठेवतायत हे स्थानिक मुद्दे त्यांनी जास्त हाताळले. मला असं वाटतं की स्थानिक निवडणुकांमध्ये स्थानिक विषय असतात ते जिव्हाळ्याचे खूप असतात, तर त्या तुलनेत जर बघितलं तर एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी हे मुद्दे जास्त चांगले हाताळले.
खरं तर सर, एकनाथ शिंदे जे आहे ते उशिरा नाशिकला पोहोचले. खरं तर साडेनऊ वाजता ते व्यास म्हणजे सव्वा नऊ वाजता ते व्यासपीठावर आले, साडेनऊ वाजता बोलायला सुरुवात केली, नऊ पंचावन्न पर्यंत त्यांनी भाषण केलं. जर एकनाथ शिंदे लवकर आले असते तर फरक वेगळा पडला असता. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे का छगन भुजबळ जे आहे राष्ट्रवादीचे तटकरे त्या ठिकाणी होते, त्यांचं अगदी पंधरा मिनिटाचंच भाषण झालं. जर छगन भुजबळ या ठिकाणी असते तर नाशिकच्या मुद्द्यांना अजून हात घालता आला असता आणि जर एकनाथ शिंदे यांना जर वेळ मिळाला असता अजून तर भाषणामध्ये काही वेगळ्या नाशिककरांसाठी अजून काही पर्वणी ठरली असती.
निश्चितच शेवटी असं आहे की महानगरपालिका हा जो विषय हा नगर विकास, नगररचना किंवा नगर विकास या खात्याशी संबंधित आहेत आणि एकनाथ शिंदे हे यांच्याकडे नगर विकास खाते आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने महापालिकेच्या समस्या आहेत, मग अगदी कर्मचारी भरतीपासून सरकारचे अनुदान घेण्यापर्यंत किंवा आणखी कोणत्या कोणत्या योजना मंजूर करेपर्यंत हा थेट विषय जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित आहे.
नगर विकास.
जर त्यांना संधी मिळाली असती, त्यांनी महापालिकेचे आणखी काही विषय मांडले असते शहरातले, तर निश्चित संधी मिळाली असती. मगाशी आपण उल्लेख केला की छगन भुजबळ साहेब हे सभेला नव्हते, किंबहुना या निवडणुकीमध्ये ते वेळ देऊ शकले नाही. त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, त्यांचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे यंदा त्यांच्याऐवजी त्यांचे जे पुतणे आहेत माजी खासदार समीर भुजबळ त्यांनी एकंदर राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं. मागच्या वेळेसपेक्षा त्यांना चांगली स्थिती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, त्यांनी त्यांच्या प्रयत्न केलं. पण छगन भुजबळ जर असते तर फार वेगळं झालं असतं. शेवटी छगन भुजबळ हे मुंबईत त्यांनी काम केलेलं आहे, उपमुख्यमंत्री राहिले, त्यांचं राजकारणाची त्यांची व्यापकता म्हणजे असं म्हणतात की शरद पवार यांच्यानंतरचा राजकीय अनुभव असलेले किंवा एवढं काळात सार्वजनिक जीवनात असलेले एक छगन भुजबळ आहेत, ते जर असते तर त्यांच्याकडनं नाशिकची खालनकाड माहिती तर बऱ्यापैकी त्याच्यावर इम्पॅक्ट झाला असता आणि नाशिकांचे आणखी मुद्दे हे हाताळले जाऊ शकले असते.
नक्कीच. खरं तर अजित पवार तर पुणे असेल, पिंपरी चिंचवडमधनं बाहेर पडले नाही, त्याच्यामुळे पण याचा एक ड्रॉबॅक जो आहे तो कुठेतरी पडेल. एकंदरीत सगळं नाशिकचं जर चित्र बघितलं तर तपोवनाचा मुद्दा या संपूर्ण गोष्टीला केंद्रबिंदू ठरू शकतो का? कारण की काय झालं, तपोवनाचा मुद्दा तो झाड तोडण्याचा आला, ते टेंडर झालं, टेंडर रद्द केलं, गिरीश महाजन म्हटले का ते टेंडर विषयी मला माहिती नाही. तर तपोवनाचा मुद्दा ह्यामध्ये कुठेतरी मतदारांवर एक प्रभाव पडणारा ठरू शकतो?
पडू शकतो हे नक्की आहे, पण खूपही पडेल असंतला भाग नसतो. सर्वसामान्य माणसांचे दैनिक जीवनातले प्रश्न फार वेगळे असतात. तपोवनाचा मुद्दा आहेच, प्रश्नच नाही. शेवटी पर्यावरण हा सध्या जागरूक मतदारांचा फार जिव्हाळ्याचा विषय असतो. पण सध्याच आपण नाशिकमध्ये पाहिलं तर वाहतूक कोंडी हा एक अत्यंत त्रासदायक झालेला विषय. नाशिकमधले खड्डे, रस्ते हा एक फार महत्त्वाचा विषय. आता जर भाजपाच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाजपाच्या ज्या प्रचार फेरीमध्ये सांगितलं की बाराशे कोटींचे रस्ते हे कॉन्क्रीटचे करतायत, तर नागरिकांना हा दिलासा जास्त आहे. किंवा वाहतूक कोंडीसाठी ते काही बदल करणार आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन दोन हजार पंधरा सोळामध्ये तर काही प्रमाणात जरा थोडं विस्कळीत झालं होतं, त्याच्यामुळे भाविक आले नव्हते, सगळं शहरच वेठीस धरलं गेलं होतं, तर त्यात बदल होणार आहेत, त्याच्यासाठी ए आयचा वापर होणार आहे. तर हे स्थानिक मुद्दे खूप होतील. तपोवनातील मुद्दा आहे का नाही असं नाही, परंतु काय झालं की हा जेव्हा तपोवनाचा मुद्दा आला, हा पर्यावरण जोपर्यंत मुद्दा होता तोपर्यंत त्याला चांगला सपोर्ट मिळत गेला, परंतु जेव्हा थोडंसं त्याच्यामध्ये राजकारण गेलं आणि साधू महंतांना कुठेतरी टीका गेली, त्याला मग धार्मिक धार्मिक स्वरूप प्राप्त झालं आणि भाजपाला तर ही संधीच हवी होती, त्याच्यामुळे भाजपाने बरोबर हा मुद्दा कॅश केला आणि मग हिंदू धर्मियांच्या सणाला विरोध करणार का, मग साधू महंत कुठं राहतील, या योग्य पद्धतीने तो मुद्दा हाताळला. आताही आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत अत्यंत मुत्सद्देगिरीने हा विषय सभेमध्ये मांडला की आम्ही तिथं व्यावसायिकरण त्याचं होऊ देणार नाही, असा त्यांनी मुद्दा मांडला. आणि दुसरीकडे म्हणाले शेवटी प्रकरण कोर्टात आहे, हरित लवादात आहे. समजा उद्या हरित लवादाने सांगितलं की महापालिकेची प्रक्रिया योग्य आहे, झाडं तोडा, तर ते तोडा तोडतीलच. परंतु त्यांनी आजच्या मितीला त्यांनी सांगून टाकलं की तिथं होणार नाही. आपण जर पाहिलं त्याच्यात आणखी थोडीशी गेम चेंजर घोषणा म्हणता येईल आपल्याला तपोवनाच्याच अनुषंगाने, ती झालेली आहे ती गिरीश महाजन यांच्याकडनं. त्यांनी परवाला सिडकोमध्ये सभा घेतली आणि त्यांनी सांगितलं की ज्या तपोवनाविषयी सगळा वाद चालू आहे तर तपोवनामध्ये आम्ही अयोध्येच्या धर्तीवर राम मंदिर बांधणार आहोत, तर तो आणखी एक भावनिक मुद्दा त्यांनी निर्माण केलेला आहे. त्यामुळे तपोवनाचा मुद्दा आहे, फक्त आता कोण मतदार कोणत्या अँगलने त्याच्याकडे बघतो याच्यावर त्याचे परिणाम राहतील.
नक्कीच. खरं तर ना सर, एकंदरीत या नाशिकच्या जागा वाटपाचं जर बघितलं तर महाविकास जी महाविकास जी आघाडी आहे ती जवळपास दोनशे तीस पेक्षा जागा ज्या आहे त्यामध्ये काही मैत्रीपूर्वक असतील किंवा काही म्हणजे जागा वाटपाचं जे समीकरण आहे ते कशा पद्धतीने यामध्ये आखल्या गेलं, कारण की त्याच्यामुळे काय झालं का मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात कन्फ्यूज झालेला खरं तर पाहायला मिळतोय.
मगाशी मी बोललो असं भाजपा आणि महायुतीचं एक जसं मी नगरपालिकेचं उदाहरण दिलं, तर मला असं वाटतं की हे युती झाली नाही याच्यामध्ये जो काही बेबनाव दाखवला गेला, मला वाटतं खरं कारण असं नाही, हे असं माझं व्यक्तिगत मत आहे. याचं कारण असं आहे की विरोधकांना कोणती जागा द्यायची नाही, संधी द्यायची नाही, हे भाजपा आणि मित्रपक्षांचं धोरण होतं. आपण नगरपालिकांचं जर इलेक्शन बघितलं नाशिक जिल्ह्यातलं, तर अनेक ठिकाणी नगरपालिकामध्ये विरोधकांना उमेदवार सुद्धा मिळू दिले नाही, एवढे यांनी आपल्या पक्षामध्ये घेऊन ठेवले, त्यांना आश्वासन दिले असेल, काही दिले असेल, पण त्यांनी मिळू दिलं नाही. तर जेव्हा भाजपाचा विरोध म्हणून जर कोणी पर्याय शोधला तर त्यांना तो पर्याय मिळू नये याची सुद्धा पूर्ण व्यवस्था भाजपाने केली. शेवटपर्यंत असं दाखवलं गेलं की भाजपा आणि शिव शिंदे सेना यांच्यामध्ये काही जमलं नाही, मग शेवटी राष्ट्रवादी अजित पवार ते एकत्र आले, मग अजित पवारांनी अजित पवार गट आणि शिंदे सेना यांनी युती केली आणि भाजपाने त्यांचे उमेदवार उभे केले. आता शिंदे सेना आणि अजित पवार या गटाने जवळपास एकशे तेहतीस ठिकाणी उमेदवार उभे केले. म्हणायला युती मग एकशे बावीसच पाहिजे होते, दहा जागांवर जास्त का झाले? तर जागा झाल्यानंतर अनेक ठिकाणी एबी फॉर्म वाटून दिले. एबी फॉर्मचा घोटाळा किंवा घोळ हा केवळ भाजपातच होता असं नाही, तर यांच्याही पक्षात होतात. कोणी सोयीने साम दाम दंडभेद अशा अनेक मार्गाने हे एबी फॉर्म दिले गेलेत, हे सर्वच पक्षात झालेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये पण तेच झाले. आता शिंदे शिंदे सेना आणि राष्ट्रवादी यांनी एकशे तेहतीस जागा लढत आहेत, भाजपा एकशे सोळा जागा लढवत आहेत. असं समजा की भाजपाचं उद्दिष्ट हंड्रेड प्लस पूर्ण झालं नाही, सत्तर जागा आल्या, साठ जागा आल्या, पासष्ट जागा आल्या, तरी उद्याला ज्या काही जागा येतील शिंदे सेनेचा पर्याय म्हणून तो त्यांना महायुतीस परत सत्तेवर राहू शकेल. राष्ट्रवादीच्या काही दहा एक जागा येतील, पंधरा येतील, ते त्यांच्यावर राहू शकतील. म्हणजे तुम्ही कसंही फिरून आणलं तरी महायुती सत्तेत राहील अशी पुरेपूर त्यांनी व्यवस्था केली आहे. दुसरीकडे मात्र असं झालं की एकंदर भावनिक एकता किंवा काहीतरी एक स्पिरिट वाटत होतं विरोधात लढायचं, कोणाचं, महाविकास आघाडीचं, की राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार गट, शरद पवार गट, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यामुळे काहीतरी एक वातावरण वेगळं वाटत होतं की आता खूप ते स्पिरिटने लढतील. पण आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवर तसं दिसलं नाही. शिं मला असं म्हणायचं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे वगळता ह्या नेत्यांनी त्यांच्या पक्षाचे उर्वरित नेत्यांनी या नाशिकला पूर्णतः वाऱ्यावर सोडलेलं होतं. नाशिकला कोणी नेते आले नाही, कोणी त्याच्यात लक्ष घातलं नाही. संजय राऊत यांच्याकडे उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहे, ते तब्येतीने मध्यंतरी जरा घरी होते, येऊ शकले नाही, पण नंतरही त्यांच्याकडनं जे ज्या पद्धतीने राज्यस्तरावरचं राजकारण चालू आहे पण नाशिकमध्ये लक्ष घातलं गेलं नाही. मध्यंतरी अरविंद सावंत यांना नाशिकची जबाबदारी दिली, तेही तात्पुरते नाशिकमध्ये येऊन गेले, तोपर्यंत जागा वाटप होऊन गेलं होतं, तिकीट वाट उमेदवारी एबी फॉर्म येऊन झाले होते, त्यामुळे त्यांचं नाही. तर मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये एक फार मोठा लॅक्युना होता की त्यांनी वरिष्ठ पातळीवरनं कोणीच पाठवलं नाही आणि अशा वेळी काय झालं की इथं मग पहिले जागा ठरल्या, सगळं झालं, पण नंतर मात्र सोयीने वाटप झालं. आज जवळपास पावणे दोनशेच्या वर जागा आहे वाटतं, मग एकशे बावीस जागा फक्त महापालिकेच्या आहेत आणि महाविकास आघाडी पावणे दोनशे ते दोनशे जागांवर निवडणूक लढवते. त्यामुळे जर भाजप शिंदे सेनेचं जर काही वेगळं आणखी असेल तर इकडच्या बाजूला मात्र कुठलेच एकोपा दिसला नाही. जे स्पिरिट वरिष्ठ पातळीवर राज्यात आपल्याला दिसतं, भाषणांमध्ये नेत्यांच्या दिसतं, ते स्थानिक पातळीवर मात्र मला दिसत नाही. त्यामुळे हा बेनिफिट परत एकदा कुठेतरी युतीच्या बाजूने झुकतो.
नक्कीच एक शेवटचाच प्रश्न राहील सर, चर्चा आपण म्हणजे एकंदरीत तुम्ही सगळं गणित जे आहे ते व्यवस्थित आम्हाला दर्शकांना देखील सांगितलेलं आहे. मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे, नाशिक महानगरपालिकेमध्ये एकतर्फी कोणताही पक्ष असो, तो तो भारतीय जनता पार्टी असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती जी एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी यांची एक हाती सत्ता येईल का कोणाचा आपल्याला म्हणजे टेकू घ्यायला लागेल?
मला असं वाटत नाही. येतील तर मग ते एकत्र युतीमध्येच येऊ शकतील. फार म्हणजे एखादे फारच कमी जागा मिळतील कोणाला असं वाटत नाही. दोन हजार सतराचं इलेक्शनला आपण सगळे सामोरं गेलो की आपण बघितलं होतं, त्यावेळेस एकंदर नाशिकमध्ये वातावरण असं होतं की शिवसेना तेव्हा एक संघ होती, शिवसेनेचं असं होतं वातावरण की नाशिकमध्ये पासष्ट पासष्ट एक जागा शिवसेनेच्या येतील आणि यालाच भाजपाच्या पस्तीस एक जागा येतील असं एकंदर चित्र होतं, पस्तीस चाळीस. पण नेमकं शेवटच्या दिवसामध्ये जे काही जादूचं खेळी केल्या जातात त्या खेळीमध्ये उलटं झालं की भाजपा एकदम सहासष्ट जागांवर गेलं आणि जे शिवसेना फ्रंटवर होती ते एकदम चाळीसवर आलं. तर तसं इथं होईल असं मला फार वाटत नाही, कारण भाजपा पण एक आहे की भाजपाला जेवढं वाटलं होतं की हंड्रेड प्लस तसे आता इथं स्थिती राहिलेली नाही. पण दुसरी त्यांनी अगोदरच व्यवस्था करून ठेवली की तसं राहिलं तर एकनाथ शिंदे आपल्या बरोबर आहेत. प्रश्न असा आहे की पक्षाला पाठबळ वरिष्ठ पातळीवरून किती मिळतं आणि ते पाठबळ मग ते आर्थिक असो किंवा आणखी कुठलं असो, ते पाठबळ देण्यामध्ये भाजपा एक नंबर आहे, दोन नंबर एकनाथ शिंदे आहे आणि तीन नंबर अजित पवार आहे. विरोधकांकडनं तशी फार कोणाकडनं मदत होत नाही आणि शेवटच्या दोन दिवसात बऱ्यापैकी खेळ ज्या गोष्टींवर चालतो त्याच्यामध्ये हे सत्तारूढ पक्ष फार माहीर आहेत असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. शेवटचा दिवस म्हणजे आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यामध्ये काहीतरी वेगळे चमत्कार होतील, वेगळं सांगितलं जातं, चित्र वेगळं निर्माण होतं. उद्या सकाळी मतदान आहे, तुम्ही सर्वांनी जे आहे ते मतदानाचा जो आहे तो हक्क बजवायचा आहे. लोकमत वृत्तसंपादक वरिष्ठ पत्रकार आमचे संजय पाठक सर होते. नाशिक बाबत एकंदरीत सर्व चित्र त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीत अनालिसिस जो आहे तो लोकमतच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. उद्या मतदान होणार आहे, उद्याचा दिवस हा काय ठरतो, आजचा म्हणजे आज सायंकाळपासून रात्र कशी जाते, कारण की खरं तर वेगवेगळ्या चर्चा असतात, आर्थिक लाभ लोभ जो आहे किंवा एक वेगवेगळ्या प्रकारचं आश्वासन दिला जातो, त्यामुळे आज सायंकाळी, आज रात्री आणि उद्या सकाळपासून जे आहे ते मतदानाला सुरुवात होईल. नाशिकमध्ये कुणाचा महापौर होईल याबाबतचं चित्र जे आहे ते लवकरच स्पष्ट होईल. सत्ता कोणाची येईल, एकतर्फी येते का महाविकास आघाडी येते, महायुती येते, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्ही सर्वांनी उद्या सकाळी साडेसात वाजेपासून साडेपाच वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजवायचा आहे आणि आपला जो हक्क हा मतदाना स्वरूपी जो आहे मत जे आहे ते देणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी न चुकता उद्या सकाळी मतदान करूनच आपल्या आपल्या कामाला लागा. या व्हिडिओबद्दल, नाशिकच्या एकंदरीत केलेल्या या अनालिसिसबद्दल, यामध्ये पाठक सर असतील, मी असेल, आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.